दिनांक सोळा सप्टेंबर रोजी महम्मद पैगंबर जयंती होती. मुस्लिम समाज बांधवांचा हा पवित्र सण गणेश उत्सवाच्या काळात येतो. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन असल्यामुळे विविध मंडळांचे देखावे आणि मिरवणुका असल्याने गणेश भक्तांची कुठलीही गैरसोय होऊ नये आणि पोलीस प्रशासनावर ताण येऊ नये म्हणून शिरूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेत वीस तारखेला महम्मद पैगंबर जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचे समाजाच्या सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. दिनांक वीस सप्टेंबर रोजी महम्मद पैगंबर जयंती साजरी करण्यात आली. दुपारी लाटे आळी येथून मिरवणूक काढण्यात आली. मारुती आळी, सरदारपेठ, हलवाई चौक, सुभाष चौक, सोनार आळी, इस्लामपुरा, कुंभार आळी, मुंबई बाजार, कापड बाजार, बीजे कॉर्नर मार्गे करबला मैदान येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान अनेक चौकामध्ये मिठाई, पाणी, कोल्ड्रिंक, फळे, सरबत यांचे वाटप करण्यात आले. तसेच करबला मैदान या ठिकाणी सर्व बांधवांसाठी अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी शिरूर पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी आपल्या फौज फाट्यासह अतिशय चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे मिरवणूक शांततेत पार पडली. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
सर्वांना ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लमचे खूप खूप हार्दिक हार्दिक असे शुभेच्छा. आज या ठिकाणी शिरूर शहरातील ऐतिहासिक पाच कंदील चौकामध्ये अ, शिरूर शहर सुन्नी मुस्लिम जमातच्या वतीने जे पैगंबर जयंतीचं मिरवणुकीचे अ, व्यवस्थापन केले गेलेले होतं, आयोजन केलेलं होतं, ते अ, लाटेआळी मलंगशाह बाबा दर्गाच्या इथून प्रस्थान करून संपूर्ण गावात अ, फेरी मारून आज या ठिकाणी पाचकंदील चौकात इथं पोहोचलेली आहे. खरं म्हणजे सोळा तारखेला पैगंबर जयंती हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यांचा अ, हा अ, सोळा तारखेला जे आहे हे अम, जयंतीचा दिवस होता आणि संपूर्ण जगात मोहम्मद पैगंबर साहेब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु महाराष्ट्रामध्ये अ, गणपती उत्सव अ, हाही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि गणपती उत्सव चालू असताना अ, पैगंबर जयंतीची मिरवणूक काढून एकमेकांना अडथळा नको म्हणून शिरूर शहरातील मुस्लिम समाजाने सर्व बांधवांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला आणि शिरूर शहर मुस्लिम शिरूर शहर सुन्नी मुस्लिम जमातच्या वतीने असा निर्णय घेण्यात आला का आज जो आहे वीस तारखेला शुक्रवारी नमाज पठणच्या नंतर अ, ही मिरवणूक काढली जाणार आहे, जेणेकरून कोणत्याही समाजाला एकमेकांना अ, अडथळा नको आणि दोघांमध्ये कोणताही तेढ निर्माण होण्याची शक्यताही ठेवू नये, या कारणाने ही मिरवणूक आज चा- काढलेली होती आणि मोठ्या उत्साहामध्ये ही मिरवणूक इथे पार पडत आहे. सर्व समाज बांधवांच्या वतीने त्याचे स्वागत केले झाले गेलेले आहे. शिरूर शहरामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये ही मिरवणूक अ, चाललेली आहे. त्याबद्दल मला खूप त्याचा आनंद वाटतो आणि सर्व समाज बांधव याला साथ देत आहेत, त्याच्या स्वागत करतायत, त्याचाही मी सर् सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शिरूर शहरातील, शिरूर तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व समाज बांधवांना, S C, S T, O B C सर्व बांधवांना, मराठा बांधवांना, जैन बांधवांना, सर्वांना पैगंबर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज शिरूरमध्ये वीस तारखेला पैगंबर साहेबांची जयंती आयोजित केली गेली. वास्तविक आता सोळा तारखेला होती. हे असं का नियोजन, म्हणजे कशामुळे, काय तुम्हाला वाटतं का वीस तारखेला हा निघाला पाहिजे?
खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर शिरूर शहराचा इतिहास आहे. हिंदू, मुस्लिम, जैन सर्व धर्माचे जे आमचे बांधव आहेत या ठिकाणी हे सर्वजण गुण्या गोविंदाने एकत्र राहतात. गणपती उत्सव असो, दिवाळी असो किंवा पैगंबर जयंती असो, यामध्ये सर्वजण हिरिरीने भाग घेऊन समाजाला एक संदेश देणारं आमचं हे गाव शिरूर शहर असून या ठिकाणी प्रत्येक मुस्लिम बांधव या पैगंबर जयंतीच्या कार्यक्रमात सहभागी झालेला आहे. आणि या आपल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे का आज गणपती उत्सवाचा या ठिकाणी रस्त्यावरती स्टेज लावलेले आहेत, डेकोरेशन आहेत. या सर्व अडचणींना आणि आमच्या हिंदू बांधवांना अडथळा होऊ नये यासाठी आमच्या मुस्लिम बांधवांनी निर्णय घेतला का जो सोळा तारखेचा आमचा जुलूसचा कार्यक्रम होता, प्रेषितांचा जो जुलूस निघणार होता, मिरवणूक निघणार होती, त्याचा कार्यक्रम आम्ही वीस तारखेला घेतला. व या निमित्ताने या ठिकाणी आमच्या शिवशाही न्यूजनी जे आमची दखल घेतली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि या ठिकाणी मी हे सांगन, पैगंबरांनी सुद्धा समाजाला, देशाला हाच संदेश दिला, शांती आणि एकता, बंधुभावचा संदेश दिलाय. मजहब नहीं सिखाता आपस में पैर रखो, हिंदी है हम हिंदुस्तान हमारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या ईद ए मिलादच्या अनुषंगाने जे जुलूस आपल्या शिरूर शहरामध्ये सुरुवात झालेली आहे, अतिशय आनंदी आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये लहान मुलं आहेत, बाकी सर्व तरुण वर्ग आहे, पण एकदम शांततेने आणि सुव्यवस्था राखत सर्वजण या जुलूसमध्ये चालतात आहे. अशाच प्रकारे शांततेत हा जुलूस पार पडेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्व बांधवांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.